पाचोरा शहरातील पोलीस स्टेशनच्या काही अंतरावर विमल पान मसाला मटका सट्टा जोमात, हप्ते किनारा पोलीस किला कुमार. पाचोरा शहरात एकूण 50 दुकाने विमल पान मसाल्याचं, तर चार यांच्यावर अनेकदा गुन्हे दाखल झाले, परंतु पोलिसांचा हप्ता दिला म्हणजे गुन्हे मागे होतात. तसेच मटका सट्टा या पडद्याच्या आतमध्ये खुल्या बाजारात चालू असून यावर कारवाई करण्यात पोलीस निरीक्षक व हत्ती गोळा करणारे असमर्थ झाले आहे. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी देखील या दोन नंबरच्या धंद्यांमधून दर महिन्याला लाखो रुपये हप्ता घेत असल्याचं बोललं जात आहे. तर हप्ते घेतले नसते तर कारवाई झाली असती री. आजपर्यंत पाचोऱ्यामध्ये विमल पान मसाला, गुटखा, गांजा, मटका सट्टा यावर किती कारवाई झाल्या त्याची माहिती जर मागवली तर उत्तर मिळणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.